नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंददायक बातमी आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता पाहूया आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण. बातमी आहे, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश,कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांसाठी सर्वोच्च न्यायालयाने दिले मोठे आदेश. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशात काय म्हटले आहे आणि कर्मचाऱ्यांना या नियमाचा कसा फायदा होणार आहे, या प्रश्नाच्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आणि या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. भारतातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. या मोठ्या बातमीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिले दोन मोठे निर्णय. या निर्णयाच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी असून सुप्रीम कोर्टाने म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या अत्यंत महत्त्वाचा फायदा होणार आहे कर्मचाऱ्यांचा. तर भविष्याच्या दृष्टिकोनातून ही बातमी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपल्या देशातील निरनिराळ्या न्यायालयात सर्व कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अनेक दिवसापासून निरनिराळ्या न्यायालयात वेगवेगळे खटले, अनेक खटले प्रलंबित आहेत. म्हणून आता सर्वोच्च न्यायालयाने सर्व खटले निकाली काढण्याच्या दृष्टिकोनातून दोन दिवसापासून सपाटा सुरू लाव केला असून दोन दिवसात दोन मोठे निर्णय दिले आहेत आणि प्रथम दोन्ही निर्णयांचे खटले निकाली काढले आहेत. हे दोन्ही खटले कर्मचाऱ्यांच्या संदर्भाने असून या खटल्याबाबत आता सर्वोच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे दोन्ही निर्णय प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे, म्हणून याबाबतचा हा विषय आता सर्वत्र चर्चिला जात आहे. सर्वोच्च न्यायालयाचे मोठे निर्णय दोन. निर्णय क्रमांक एक, एखाद्या प्रकरणात निर्णय देताना आता सर्वोच्च न्यायालयाने असे स्पष्ट केले आहे की जर एखादा कर्मचारी एखाद्या ठिकाणी नोकरीवर लागून काम केले असेल तर त्या कर्मचाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या संदर्भात माहिती लपवली आहे असे नियुक्त्याला माहीत नाही, तर नियुक्ता प्रमुख संबंधित कर्मचाऱ्यांना खोटी माहिती दिली असून त्यानुसार त्यावर एफ आय आर दाखल करून नोकरीतून कमी करत असे. म्हणजेच त्याच्या लक्षात आले की कर्मचाऱ्याने आपल्याला खोटी माहिती दिली आहे म्हणून त्याच्यावर ही कारवाई होत होती. म्हणजेच येथे नियुक्त नियुक्ती करणारे नियोक्ता मनमानी पद्धतीने नोकरीवरून अशा कर्मचाऱ्यांना काढून टाकत असे. आता सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे की अशा कर्मचाऱ्याला नियुक्त्याला मनमानीपणे काढून टाकता येणार नाही. हा कर्मचाऱ्यांचा एक प्रकारचा विजय आहे. निर्णय क्रमांक दोन, यावेळी दुसरा अत्यंत महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. एका सर एका सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वाच्या प्रकरणात फार मोठा असा निर्णय दिला आहे की कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर त्याला त्यांच्या विभागामार्फत चुकीची वेतन निश्चितीमुळे आणि अन्य बाबतीत चुकून अतिरिक्त वेतन वाढ म्हणून पगार दिला असल्यास किंवा तो सेवानिवृत्त झाला असेल तर त्याच्याकडून सरकारला किंवा नियुक्त्याला अतिरिक्त पैसा आता वसूल करता येणार नाही, कारण ही चूक त्याची नसून त्याची नियुक्ती करून त्याच्या विभागाकडून ही चूक झाली आहे. या चुकीच्या मुळे कर्मचारी जबाबदार नाहीत या चुकीला, म्हणून अतिरिक्त न्यायालयात देण्यात आलेले कोणतेही अति अतिरिक्त देण्यात आलेले पैसे किंवा रक्कम जी कर्मचाऱ्यांना देण्यात आली आहे ती कोणत्याही पद्धतीने आता वसूल करता येणार नाही. कर्मचाऱ्यांकडून अतिरिक्त पैसे वसूल करून कामगाराकडून किंवा नोकरदाराकडून करू नयेत असाही महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाने या दोन दिवसात महत्त्वाचा निर्णय दिला आहे. येथेही कर्मचाऱ्यांचा विजय झाला आहे. एक उदाहरण घेऊन समजून घेऊया. सर्वोच्च न्यायालयातील रेल्वे सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिलेला अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल पाहूया. रेल्वे संद संरक्षण दलातील राखीव पोलीस दलातील कॉन्स्टेबल पदासाठी निवड झालेल्या पवन कुमार यांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या प्रकरणानुसार जेव्हा पवन कुमार यांचे प्रशिक्षण सुरू होते तेव्हा त्याला एका त्याला काढून टाकण्यात आले. काढून टाकण्याचे मुख्य कारण म्हणजे पवन कुमार यांनी त्यांच्यावर नोकरीला लागण्यापूर्वी एफ आय आर दाखल केल्या केल्याचे संरक्षण दलाला कळवले नव्हते. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने असे आदेश दिले आहे की कर्मचाऱ्यांनी अशी माहिती लपवली असल्याने तो से सेवेत कायम ठेवण्याची मागणी संबंधित विभागाकडे करू शकत नाही. तथापि न्यायालयाने असे म्हटले आहे की अशा कर्मचाऱ्याला मनमानी पद्धतीने वागता येणार नाही. सेवानिवृत्ती नियम आणि वेतन वाढीच्या रकमेच्या संदर्भात एका प्रकरणात न्यायालयाने हा दुसरा निर्णय दिला आहे आणि अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन उदाहरण आणि दोन प्रकरण आणि एक उदाहरण देऊन हा संबंधित विषय हा चर्चेला आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या मार्गदर्शनपर माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.